माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या मस्तवालपणा आणि मुजोरीचा शिक्षक भारतीकडून निषेध व्यक्त करण्यात आला.
जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या कामकाज पद्धतीवर जिल्हाभरातून संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनालाच कुलूप ठोकलं. गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या शिक्षकांच्या मान्यतेच्या फायली, मुख्याध्यापकांच्या पदभार मान्यता, शालार्थ आयडीच्या मान्यता यामुळं वैतागलेले असतानाच मल्लिकार्जुन पाटील यांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनाला कुलूप ठोकलं. यामुळं कामानिमित्त आलेल्या आणि वैतागलेल्या सर्व उपस्थित मुख्याध्यापक शिक्षकांनी माध्यमिक शिक्षणाधिकारी यांचा भांडाफोड केला. बोलण्यातील त्यांचा अहमपणा, बेजबाबदारपणा, आपण कुठल्या पदावर आहोत याचं त्यांना भान उरलेलं नाही. या संदर्भात अनेक तक्रारी मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण आयुक्त यांच्याकडं पेंडिंग आहेत, परंतु माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांचा तोल दिवसेंदिवस ढासळतोय. याकडं कुणाचं लक्ष नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी तर याकडं सोयीस्करपणे डोळेझाक केले, तर दुसरीकडं शिक्षण आयुक्तही दखल घ्यायला तयार नाहीयेत. यामुळे गेल्या अनेक दिवसापासून माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांचं कामकाज त्यांच्या निवासस्थानातून सुरू आहे. कार्यालयात अनेक दलालामार्फत कामं केली जात आहेत, त्याकडे सोयीस्करपणे प्रशासन बग्याची भूमिका घेत आहे. दरम्यान मल्लिकार्जुन पाटील यांच्यासह सर्व उपस्थित मुख्याध्यापक शिक्षकांनी भांडाफोड केल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का हा संशोधनाचा भाग ठरतोय. दरम्यान या सर्व बाबतीत माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचा भ्रष्ट कारभार आणि अनागोंदी कारभाराला कंटाळलेल्या शिक्षक भारती संघटनेनं आवाज उठवला. सचिन जगताप यांची अशी कार्यपद्धती ही अशोभनीय असून त्यांनी आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा करावी, अन्यथा शिक्षक भारती तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराच शिक्षक भारतीचे सचिन काटमोरे यांनी दिला. यावेळी पदाधिकाऱ्यांनीही सचिन जगताप यांचा तीव्र निषेध नोंदवला.
अधिकाऱ्यांना, जे शिक्षण विभागातले अधिकारी आहेत, आपले सन्माननीय जगताप साहेब आहेत, आम्ही मागच्या 2 वर्षापासून या बाबतीत पत्रव्यवहार करतोय. रस्त्यावरची लढाई आहे, आम्ही उपोषणाला बसलो, कुठल्याही प्रकारचं सहकार्य ऑफिसकडून होत नाही. जगताप साहेबांना आम्ही संघटना म्हणून आजपर्यंत 30 निवेदन दिलेत. शिक्षक भारती ही शासनमान्य संघटना आहे आणि या संघटनेच्या निवेदनाला आजपर्यंत एकही उत्तर दिलेलं नाही. म्हणून आम्ही सरळ आयुक्तांना भेटून आयुक्तांना निवेदन दिलं आहे की इथं जो भ्रष्टाचार चालतो त्याला लेखी स्वरूपात मान्यता द्यावी. एक दरपत्रक आहे कार्यालयाच्या बाहेर लावावं, एवढ्या एवढ्या कामासाठी एवढ्या दर घेतला जातो, लाख, 2 लाख, 3 लाख, म्हणजे काय होईल, आलेल्या कामात लोकांना सोयीस्कर होऊन जाईल. दुसरी मागणी आम्ही अशी केली साहेबांना, इथं जे खाजगी एजंटमार्फत कामं चालत आहे, त्यांचे साहेबांचे खाजगी एजंट आहेत ते अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे.
पंढरपूरमधला एजंट कोण आहे, बार्शीतला एजंट कोण आहे, सोलापूरला एजंट कोण आहे, सगळ्या सगळ्या अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे. या लोकांना अधिकृत मान्यता द्यावी, त्यांना I card द्यावं, म्हणजे काय होईल, या ऑफिसचा लोड कमी होईल. आणि तिसरी मागणी आम्ही अशी केली होती की आपण सर्वांनाच माहीत आहे की साहेब इथं ऑफिसमध्ये किती दिवस असतात, महिन्यातून एक मोजून 4 ते 5 दिवस असतील किंवा आठवड्यातून 1-2 दिवस असतात साहेब इथं. तर वर्क फ्रॉम होम करायला रितसर परमिशन द्यावी. सगळ्या फाईल गाडीतून घरी जातात, साहेबांनी इथं ऑनलाईन केलेलं आहे, मेलने इन्वर्ट करायचं आहे, त्या मेलचं पुढं काय होतं कोणालाच माहीत नाही. मी संघटनेचा अध्यक्ष आहे, आजपर्यंत एवढी निवेदनं दिली, मेल केलं, एकाही मेलचं मला उत्तर आलेलं नाही. मग ह्या कामाचं होतं काय?
जगताप साहेबांचं असं आहे की त्यांची भाषाही रफ आहे, बोलण्याची जी पद्धत आहे ती योग्य नाही. आलेल्या कर्मचाऱ्याला कसं बोलावं हेही त्यांना व्यवस्थित म्हणजे बोलत नाहीत. आमचं मोठ्याने बोलणं, अंगावर जाणं, तुम्ही का आलात अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं असतं.
मोठमोठ्याने बोलणं, अंगावर जाणं ते चुकीचं आहे. नाही, हे
मीडियाच्या प्रतिनिधीला जर असं बोलत असेल तर ते योग्य नाही. ते एक क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांना हे शोभत नाही. त्यांनी त्यांची भाषा सुधारावी आणि लोकांची कामं करण्यासाठी त्यांना नेमलेलं आहे, तरी त्यांनी योग्य पद्धतीनं लोकांना न्याय द्यावा, हीच आमची भूमिका आहे.
पण पहिली तक्रार, ते कार्यालयात उपस्थितच नसतात. आम्ही संघटनेमार्फत मागे एक 6 महिन्यापूर्वी शिक्षक आमदार जयवंत आसगावकरांसमोर त्यांचा हा पोलखोल केला होता. त्या आमदारांनी त्यांना झापलं पण होतं, तुम्ही एक दिवस ठरवा, कारण 200-200 300-300 किलोमीटरवरून कर्मचारी आपल्या कामासाठी येतात, पण या साहेबांचा ऑफिसमध्ये पत्ताच नसतो. आसगावकर सरांनी स्पष्ट सांगितलं होतं, तुमचे एक दिवस ठरवा, तिथं लिहा, तुम्ही जर कुठं बाहेर जाणार असाल कोर्ट कामासाठी किंवा वरिष्ठ कार्यालयासाठी तिथं नोंद करा किंवा त्या ही बातमी शिक्षकापर्यंत जाऊ दे. आणि दुसरं, दिवसभर कार्यालय थांबायचा पत्ताच नाही आहे.
दिवसभर कार्यालयात थांबा.
5-5:30ला येतात ते ठरलेले त्यांचे जे काही लागेबंदी असले लोक येतात आणि आपलं काम करून घेऊन जातात. आणि त्यांची बोलण्याची भाषा खूप अरेरावीची आहे. आमचे मुख्याध्यापक जेव्हा कार्यालयात येतात त्यांना अतिशय उद्धटपणे बोललं जातं. त्याचं आम्ही शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला खूप वाईट वाटतं.
दरम्यान माध्यमिक शिक्षणाधिकारी आता तरी आपल्या कामकाजाला चांगलं वळण देतील, त्यात सुधारणा होईल का असाच कारभार पुढे चालू राहील याकडं आता लक्ष लागून राहिलंय.